आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. श्रीगोंदा तालुक्यामध्ये यंदा पावसानं विक्रमी हजेरी लावली आहे. 23 सप्टेंबरपर्यंत तब्बल 231 मिलीमीटर पाऊस झालाय. हा पाऊस सरासरीच्या तब्बल 168% इतका आहे. मोठ्या प्रमाणात झालेल्या पावसासह वादळी वाऱ्यानं शेतकरी आणि व्यावसायिक या दोघांचंही प्रचंड नुकसान झालंय. कांद्याच्या पडत्या भावानं आधीच हतबल झालेल्या शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू असतानाच या पावसामुळे आता साठवलेला आणि खरेदीला आलेला कांदा पूर्णपणे कुजून जाण्याची वेळ आली आहे. अनेक शेतकऱ्यांनी सणासुदीच्या दिवसामध्ये भाव वाढतील या अपेक्षेनं कांदा वाकऱ्यामध्ये ठेवला होता, मात्र अवकाळी पावसामुळे सर्व कांदा सडला आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग मोठ्या अडचणीत सापडलाय. दरम्यान व्यावसायिकांवर देखील या पावसाचा तडाखा बसलाय. श्रीगोंदा शहरामधील SK enterprises cement आणि पाईप कारखान्याला वादळी वाऱ्यानं मोठा फटका बसलाय. 23 सप्टेंबर रोजी झालेल्या अतिवृष्टी वाऱ्यामुळे कंपनी परिसरामधील झाडं उपटून पडली आहेत. त्यामुळे मोल्ड आणि मशिनरीचं मोठं नुकसान झालंय. संबंधित उद्योजकांना नुकतेच कर्ज काढून मशिनरी खरेदी केली असतानाच या आपत्तीमुळे लाखो रुपयांचं नुकसान त्यांना सहन करण्याची वेळ आली आहे. शेतकरी आणि व्यापारी या दोघांच्याही डोक्यावर एकाच वेळी संकट कोसळलंय. त्यामुळे शासनानं केवळ शेतकऱ्यांनाच नव्हे तर व्यावसायिकांना देखील आर्थिक मदत आणि नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी सर्व स्तरांमधनं केली जाते.
मी प्रियंका बाप्पू रसाळ, राहणार श्रीगोंदा. आमच्या इथे या वाखारीचे एवढे हाल बेकार झालेले आहेत की ह्याची व्यथा आम्ही सांगू शकत नाही. आमच्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च आहे आम्हाला, आमच्या शेतीचा खर्च आहे. आम्ही बी बियाणेसुद्धा विकत घेण्यासाठी पैसे लोन काढलेले आहेत, कर्ज केलेले आहेत. आज आम्हाला 2.5 ते 3 लाख रुपये हे कांदा पिकवण्यासाठी खर्च झालेला आहे आणि ह्या खर्चातून आता आम्हाला सध्या ह्या 100-100 गोण्यांच्यातून 3 ते 4 गोण्या बाहेर निघत आहेत. आम्ही कसं करायचं शेतकऱ्यांनी जीवन? आमचे मुलं आज शिक्षणासाठी बाहेर आहेत. 10,000साठी मुलांना घरी पाठवलं जात आहे. आमच्या पैसे नाही भरले तर ते कुठून भरणार आहेत आम्ही? अतिवृष्टी पावसामुळे मे महिन्यात जास्त पाऊस झाला आहे आणि उष्णताचं वातावरण वाढलं, त्याच्यामुळे कांदा आता सडून गेला आहे सगळा. कमीत कमी सरकारने भाव तरी द्यावात, आमचे कर्ज माफी करावात. 2 रुपयांनी चाललाय बदला
पाठवल्या 2 रुपयांनी
पाठवल्यावर आणि याच्यातून काढला तर आम्हाला बदलाच निघतोय सगळा. 4 रुपये 5 रुपये गोणी झाली 36 ते 40 रुपयाची. हां, कसं करायचं शेतकऱ्यांनी मग?
भरून पाठवले ते मजुरी निघत नाही.
भरून पाठवलं तर बायांचा खर्च निघत नाही. आमची स्वतःची मेहनत तर बाजूलाच राहिली. आम्ही मुलं घेऊन आमच्या 8-9 वाजेपर्यंत कांदा वखारीत टाकलेत. कांदा काढण्यासाठी आम्ही रोजाने बायासुद्धा लावत नव्हतो जास्त. मुलांना घेऊन रानातली कामं उन्हाची केलेत.
मी सुदाम गणपत कोथिंबिरे, माझा व्यवसाय आहे इथे SK enterprises या नावानं. श्रीगोंदा हे ठिकाण आहे. लिंपणगाव रोड, होलेवाडी या परिसरामध्ये रात्री खूप मोठ्या प्रमाणात वादळ वारं आणि खूप मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली. त्या अतिवृष्टीमध्ये या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात वादळ वाऱ्याने झाडे उन्मळून पडले. झाडे उन्मळून पडल्यामुळे आमच्या ह्या उद्योगाच्या मोल्ड मशिनरीवर ते पडल्यामुळं याचं मोठं नुकसान झालं आहे लाखो रुपयांचं. आणि या ठिकाणी कंस्ट्रक्शन आम्ही आता नव्याने एक बँक ऑफ इंडियाकडून मोठं कर्ज वगैरे घेऊन आत्ताच ही उभारणी सगळी केली होती, तर त्याचं खूप मोठं आम्हाला या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. तर या सगळ्या नुकसानीचं ही सगळं परिस्थिती बघता अक्षरशः डोक्याला हात लावायची आज वेळ आलेली आहे आणि परिस्थिती खूप खराब झालेली आहे. आमचा व्यवसाय पूर्ण ठप्प झाला आहे. याच्यामध्ये सगळं उत्पादन वगैरे या सगळ्या गोष्टीवर याचा परिणाम झाला आहे आणि उद्योग व्यवसायाला याचा मोठा फटका बसलेला आहे या ठिकाणी. तर हे श्रीगोंदा तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे, वादळ वाऱ्याचं प्रमाण वाढलेलं आहे. याच्यामध्ये उद्योग व्यवसायांना मदतीची पण गरज आहे. एक शासनाकडून काही आम्हाला मदत मिळावी. उद्योग व्यवसायांचं नुकसान झालं आहे, जसंच आगीचं वगैरे जसं नुकसान होतं तसंच हे नैसर्गिक एक आपत्तीचं व्यवसायांचं मोठं नुकसान आहे. या नुकसानीमध्ये काही का होईना शासनाने मदत केली पाहिजे, इतर एक स्रोतामधून काही मदत भेटली पाहिजे. या वादळ वाऱ्यामुळं हे जे झाडं वगैरे याच्यावर पडले मोल्ड मशिनरीवर, त्याच्यामुळं ते मोल्ड मशिनरी हे जे लाईन लेंथमध्ये राहायला पाहिजे ते राहत नाही. त्याच्यामध्ये ते जे प्रोडक्शनची कॅपॅसिटी ती पूर्णपणे संपून जाते. त्याच्यामध्ये ते जे आपल्याला जसं पाहिजे तसं प्रोडक्शन होऊ शकत नाही ॲक्युरसीमध्ये, त्याच्यामुळे ते डॅमेज झालं आहे खूप मोठ्या प्रमाणात. आणि झाडं वगैरे पडल्यामुळं एकामेकावर त्याची आदळआपट झाल्यामुळं त्याचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळं आता ते नव्याने परत बनवणं आणि ते सगळं करणं गरजेचं आहे, असं एक परिस्थिती झालेली आहे या ठिकाणी. आणि काही शेड पत्रे उडलेत, काही ठिकाणी आमचं जे बनवून ठेवलेला जो माल आहे, सिमेंटचे पाईप असतील, इतर सिमेंटचे सगळे प्रोडक्ट आहेत, हे पण आमचा स्टॉकचा जो माल होता तो पण या सगळ्या वाऱ्या पावसामुळे याच्यामुळे पूर्ण नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये पूर्ण खराब झालेलं आहे, विकण्यायोग्य काही राहिलेलं नाही आहे. त्याच्यातला जवळपास 90% 80% माल हा खराब झाला.
ह्या वर्षी रेकॉर्ड ब्रेक उत्पादन कांद्याचं झालेलं असताना शेतकऱ्यांनी अनेक स्वप्न पाहिले होते की कांदा विकल्यानंतर आपण आपल्या मुलांचे शिक्षण पूर्ण करू, काही घरामध्ये मुलींच्या लग्नाचे विषय होते, आपल्या मुलीचं लग्न आपण थाटात करू, असे अनेक स्वप्न शेतकऱ्यांनी या कांद्याच्या जीवावरती पाहिले होते. आज या सगळ्या स्वप्नांची राखरांगोळी झालेली आहे आणि त्याला कारणं अनेक आहेत. नैसर्गिक कारण पण आहे आणि कृत्रिम कारण पण आहे. नैसर्गिक कारण जर आपण पाहिलं तर मे महिन्यामध्ये आपल्याला साधारण 20 मेच्या आसपास पाऊस सुरू झाला. लागोपाठ 10 ते 15 दिवस अख्ख्या पावसाळ्यात पाऊस होत नाही एवढा पाऊस आपल्या भागात पडला. त्याचा परिणाम असा झाला की जे कांदे आपण साधारण जानेवारी मार्च एप्रिलमध्ये आपण वखरीमध्ये टाकले होते ते कांदे जर क्लायमेट जर व्यवस्थित राहिलं असतं, वातावरण जर निसर्ग नियमाप्रमाणे सगळं जर राहिलं असतं तर आज हा कांदा खराब झाला नसता. मे महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली, वातावरण खराब झालं आणि त्या अतिवृष्टीमुळे वातावरण जास्त दमटपणा झाल्यामुळं आत कांदा सडायला तिथे लागण झाली. आणि आपल्याला प्राचीन म्हण आहे, आपल्याला माहिती आहे, कांद्याची वखरीमध्ये एक कांदा सडला तर अख्खा कांदा सडतो, अख्खी वखर सडती. तर आज आपण इथं प्रत्यक्ष पाहिले की अख्ख्या वखरच्या वखर अख्खी सगळे गाळे इथं सडलेले निघतात, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणजे कांद्याला उत्पादन खर्च जवळपास 20 ते 25 रुपयाच्या आसपास येतो. म्हणजे एक एकर कांदा उत्पादन करायला जवळजवळ 60 ते 70 हजार रुपये कमीत कमी खर्च येतो आणि जे शेतकरी सर्व बाहेरून काम करून घेतात त्यांना तो खर्च लाखापर्यंत जातो. आज अशी परिस्थिती की 20-25 हजार रुपयेसुद्धा एका एकराच्या कांद्यातून शेतकऱ्यांना मिळणार नाही, काही काहींना तर 1 रुपयासुद्धा मिळणार नाही, अशी परिस्थिती काही शेतकऱ्यांची झालेली. म्हणजे नैसर्गिक संकटात कांदा उत्पादक शेतकरी सापडलेला आहे, कृत्रिम संकटात कांदा उत्पादक शेतकरी सापडलेला आहे. याचा परिणाम इतका धोकादायक होऊ शकतो. राज्यकर्त्यांनी ह्या गोष्टीकडे ध्यान दिलं पाहिजे. आज तुम्ही अतिवृष्टीचे नुकसानीचे पंचनामे करायला लावलेले आहेत. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तुम्ही 2-2.25 हजार कोटीचं त्या ठिकाणी नुकसान भरपाई देण्याचं आश्वासन केलं. एकीकडे तुम्ही कुंभमेळ्यासाठी 20-20, 25-25 हजार कोटीचा निधी देता, एकीकडं जी रस्ते कुणी तुम्हाला मागितले नाहीत, समृद्धी हायवे कधी कुणी मागितला नाही. आता जो शक्तिपीठ हायवेसाठी 80,000 कोटीची तरतूद केलेली आहे, या शक्तिपीठ हायवेची कधी कुठल्या लोकांनी मागणी केली नाही, निवेदन दिले नाही. जे आम्ही तुम्हाला मागत नाहीत ते तुम्ही आमच्यावरती लादायचा प्रयत्न करतायत. आम्ही स्मार्ट सिटी कधी कुणाला मागितल्या नव्हत्या, तुम्ही आम्हाला स्मार्ट सिटीचं आव्हान केलं. आम्ही रस्ते मागित नाहीत, तुम्ही आम्हाला रस्ते देताय. आमच्या मालाला भाव द्या, एवढीच शेतकऱ्यांची मागणी आहे. आज ह्या शेतकऱ्याची आई वारली, ह्या शेतकऱ्यांनी आई वारली अंत्यविधीसाठी खर्च लागेल म्हणून आपल्या वखारी ठेवलेला कांदा ज्यावेळेस फोडायला हा शेतकरी इथं आला तर हे जी सगळा कांदा एक सुद्धा कांदा खाण्यासारखा राहिला नाही. कसं ह्यांनी आईचे अंत्यसंस्कार करायचे, कसा ह्यांनी प्रपंच करायचा. आज ह्या मावल्या इथं आज त्यांच्या डोळ्यात अश्रू पुसायला कोणी नाही. आज त्यांचा मालक इथं आला सुद्धा नाही, ह्या वखारीचा मालक इथं आला नाही, त्याला हे बघवत नाही. काल त्यांनी म्हणजे इथं अक्षरशः चक्कर यायची वेळ ह्या कुटुंबावरती आली.
एवढ्या प्रचंड व्यथा आहेत. आज हा सडलेला कांदा बाहेर काढायला आम्हाला 15 ते 20 हजार रुपये खर्च येईल आणि तुम्ही आम्हाला देताय 2 आणि 3 हजार रुपये. म्हणजे टिंगल करूच नका ना आमची, एक तर देऊच नका. आमची मागणी काय आहे की आमच्या मालाला हमी भाव द्या. आमचा माल खरेदी करण्यासाठी खरेदी केंद्र तालुका तालुका तुम्ही आज श्रीगोंदा तालुका असून सुद्धा इथं खरेदी केंद्र नाही, सरकारी खरेदी केंद्र नाही. आज मका बाजारात यायला लागली, मका घेऊन शेतकऱ्यांना मिरजगावला जावं लागतं, तिथं 3-3 4-4 दिवस नंबर तिथं झोपावं लागतं. इतकी वाईट अवस्था आहे. लोकप्रतिनिधींनी याच्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.